Hey hi guys, welcome back to mini vlog. तर आज चला बघूया आज आपण कुठे जाणार होतो.
आज होता श्रावण सोमवारमधला पहिला शनिवार. तर माझ्या फॅमिलीने प्लॅन केलं होतं की आज खुलताबादला जाऊया आणि नेक्स्ट स्टॉप होता आमचं आमचं न्यू घरकाम चालू आहे तिकडे संभाजीनगरला, ते बघून यायचं, जे की मी आतापर्यंत बघितलं नाही, तर ते माझ्या घरच्यांना मला दाखवायचं होतं. तर चला बघूया काय काय झालं रस्त्यात. आम्हाला निघायला झालेलं खूप लेट, एक वाजलेला. मग इथे आम्ही गाडीमध्ये डिझेल टाकून घेतलं, गाडीला फुल केलं आणि निघालो. तर चलो. हे बघा आमचं बारीक कसं वातावरणाचा आनंद घेतोय, पण त्याचा तो आनंद काहीच वेळेपर्यंत होता. चला बघा मी दाखवतोय. आणि मग थोड्याच वेळात पावसाने आगमन केले आणि आमच्या छोट्याचा आनंद खराब केला. तर आम्ही चालता चालता पोहोचलो खुलताबाद रोडला. तर तिथे बघा काय हालत होती, पुढे आणि मागे सगळीकडे गाड्याच गाड्या, इतकी ट्रॅफिक जाम होती, इतकी ट्रॅफिक जाम होती, ना उतरायला जागा होती ना चढायला जागा होती. लिटरली जे लोक खुलताबादला पायी जात होते त्यांनासुद्धा निघायला जागा नव्हती. आणि लोकांनी इतकी ट्रॅफिक जाम केली होती की इकडची गाडी इकडे येत नव्हती, तिकडची तिकडे जात नव्हती. मग काय, ट्रॅफिक जाम असल्यामुळे गाडी काही पुढे जात नव्हती आणि पाऊस काही थांबत नव्हता. तर मग सर्वांना लागला भूक, तर आता काय खायचं? तेवढ्यात आमची आजी बोलते मी डब्बा आणला आहे. तर मग बघा डब्यामध्ये काय काय आणलेलं आहे. त्यात होतं चटणी, पोळी, लोणचं. तर बोलतात ना, वेळ आली तर चटणी भाकर पण खावं लागते, तसंच काही आमच्यासोबत त्या दिवशी झालं. मग बघा हे काका स्वतःहूनच गाडीतून उतरले आणि त्यांनी ट्रॅफिक कमी करण्याचा प्रयत्न केला. तर चला आता येऊया मेन मुद्द्यावर. तर आता माझ्यासोबत इतकं महाभारत घडलं काय नेमकं मी ते तुम्हाला सांगणार. तर आम्ही लिटरली दोन ते साडेचार पाच वाजेपर्यंत ट्रॅफिकमध्ये अटकलेलो होतो. आम्ही पोहोचलो साडेपाच वाजता मंदिरासमोर, एक्झॅक्ट मंदिरासमोर. मंदिरासमोर बघतो तर पाय ठेवणंसुद्धा मंदिरात जागा नव्हती. तर दर्शन कसं काय झालं असतं? दर्शनासाठी मला तर वाटतं रात्रीचे बारा वाजले असते, इतकी गर्दी होती. लोकं लिटरली पायी आलेले मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. तर आम्ही तिथं ठरवलं की आता काही दर्शन होत नाही, चला बाबा वापस प्लॉटकडे घर बघूया आणि जाऊया घरी. तसंच आम्ही जटवाडा रोडकडून शॉर्टकट निघालो आणि पॉवर हाऊसकडे पोहोचलो. पॉवर हाऊसकडे पोहोचल्यानंतर अंधार झालेला. मग माझे घरचे बोलतात आता अंधारात तुला काय घर दिसणार नाही, आता इथून आलो आहे चला घरी. तर लिटरली आम्ही तिथून पुन्हा घराकडे निघालो. नेमकं याला म्हणायचं तरी काय, लाँग ड्राईव्ह म्हणायचं की स्वतःची फजिती हाताने करून घेण्याचं म्हणायचं. आता काय झालं, काय घडलं काय माहीत नाही. जसं गेलो तसं रिटर्न गाडीमध्येच बसून घरी आम्ही आलो. तर असा होता माझा श्रावण सोमवारमधला पहिला शनिवार. Thank you for watching. Bye bye.